कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा क्रमांक एकोणतीस व आम्ही कांदिवलीकर आयोजित निष्ठावंत शिवसैनिकांचा दहीकाला उत्सव जल्लोषात आणि आनंदाच्या वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून मुंबई व कोकणातील प्रसिद्ध उद्योजक व समाजसेवक सन्माननीय सदानंद उर्फ आप्पा कदम तसेच युवा उद्योजक सन्माननीय अनिकेत दादा सदानंद कदम हे उपस्थित होते. या निष्ठावंत शिवसैनिकांच्या दहीकाला उत्सवाचं आयोजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दापोली विधानसभा संपर्क प्रमुख व शाखा प्रमुख सचिन बाळकृष्ण पाटील, युवासेना मुंबई समन्वयक प्रकाश नाटेकर, युवासेना शाखा अधिकारी कैतन बैसाणे यांनी केले होते.
सहावा तर सहावा तर उठलाय, सातवा तर उठतोय. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. प्रथमच सातव्या थराची सलामी, सुंदर अशी सलामी सातव्या थराची. आणि बाळगोपाळ नागेश्वर मित्रमंडळ सात थराची सलामी उत्कृष्ट अशी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व आम्ही कांदिवलीकर आयोजित निष्ठावंत शिवसैनिकांच्या दहीकाला उत्सवाला कांदिवली तसेच मुंबई परिसरातून लाखोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
सहावा तर सहावा तर उठलाय, सातवा तर उठतोय. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. प्रथमच सातव्या थराची सलामी, सुंदर अशी सलामी सातव्या थराची. आणि बाळगोपाळ.